तर सलमान खानच्या घराजवळील सार्वजनिक शौचालय अखेर अचानकपणे हटवण्यात आलंय. सलीम खान यांच्या दबावामुळे शौचालय हटवण्यात आल्याचा आरोप बीबीआरटीच्या ट्रस्टींनी केलाय. लवकरात लवकर हे शौचालय पुन्हा बसवण्यात यावं अशी स्थानिकांनी TV9च्या माध्यमातून मागणी केली आहे. याच संदर्भात पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. मुंबईच्या बँडस्टँडवर लोकांची सदैव वर्दळ असते. देशभरातनं पर्यटक इथे येतात. या पर्यटकांची गैरसोय होऊ नये म्हणून 2017 साली इथे शौचालय बसवण्यात आलं. सुरुवातीला सलमान खानचे वडील सलीम खान आणि वहिदा रहमान यांनी या शौचालयाला विरोध केला होता. खरं तर या सार्वजनिक शौचालयाचं देखभाल ही बांद्रा बँडस्टँड रेसिडेन्स ट्रस्ट करते. मात्र एका बाजूला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छ भारत अभियान राबवत असताना बीएमसीने अचानक गुरुवारी हे सार्वजनिक शौचालय इथून हटवलंय. हे शौचालय हटवताना शौचालयाची देखभाल करणारे बांद्रा बँडस्टँड रेसिडेन्सच्या ट्रस्टला सुद्धा बीएमसीनं पूर्वसूचना दिलेली नाही.
सलमान खानच्या घराजवळील वादग्रस्त सार्वजनिक शौचालय अखेर इथनं हटवण्यात आलेलं आहे. याच ठिकाणी 2017 साली मुंबई महानगरपालिकेने शौचालय बांधलं होतं. इथे फिरतं शौचालय होतं. इथे येणारे पर्यटक म्हणा, बँडस्टँड जवळील किंवा इथले स्थानिक नागरिक म्हणा, यांच्यासाठी इथे शौचासाठी ही व्यवस्था करण्यात आली होती.
हे शौचालय का हटवण्यात आलं याबाबत बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी बीबीआरटीचे ट्रस्टी बेनेडिक्ट स्वार्स यांना विचारणा केली असता त्यांना उत्तर देण्यात आलं की बीएमसीवर दबाव होता. स्वार्स यांनी आरोप केला की बीएमसीवर सलीम खान यांचा दबाव होता. स्वार्स आणि स्थानिक रहिवाशांशी बातचीत केली आमचे विशेष प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी.
मिस्टर गोयल से पूछा था, गोयल ने बताया मुझे हम लोग के ऊपर प्रेशर आया हुआ है. अब प्रेशर क्या है, मतलब क्या प्रेशर है आप बताओ मुझे. आपकी प्रेशर के बारे में बोलने के बाद हम लोग क्या पूछ सकते हैं? तो बोले, हम लोग टॉयलेट निकालेंगे, हम लोग, तो हम लोग समझ गया तो कुछ ना कुछ किसी ने बड़ा आदमी ने उनके ऊपर प्रेशर डाल दिया है.
कोई बुढ़ा आता है, कोई जवान, लेडीज जाएंगी किधर? यही तो प्रॉब्लम हो गई वो निकाल के.
सलमान खानच्या घराजवळील वादग्रस्त शौचालय हटवण्याच्या प्रकरणात बीबीआरटीने एक धक्कादायक आरोप केला आहे. त्यांनी सलीम खान, सलमान खानचे वडील, यांच्यावरती थेट आरोप केला आहे की त्यांच्या दबावामुळे महानगरपालिकेला हे शौचालय हटवावं लागलं, असं त्यांना उत्तर महापालिकेच्याच अधिकाऱ्यांनी दिल्याचा त्यांनी TV9वर दावा केला आहे. आणि या दाव्याबद्दल आम्ही इथं सलीम खान यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलो असता इथल्या सुरक्षा रक्षकांनी आम्हाला जे उत्तर दिलं ते आम्ही तुम्हाला सांगतो. त्यांनी उत्तर दिलं की तुम्हाला इथे अलाउड नाहीये.
हे सार्वजनिक शौचालय बीएमसीनं का हटवलं याची विचारणा आम्ही स्थानिक नगरसेवक आसिफ झकारिया यांना केली असता त्यांना ही याची कल्पना नव्हती. त्यांनी वॉर्ड ऑफिसमध्ये चौकशी केली असता त्यांना सांगण्यात आलं की महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डकडून बँडस्टँडवर काही काम करण्यात येतंय, त्यामुळे हटवलं गेलं. मात्र झकारिया यांना हे उत्तर पटलं नाही. बीबीआरटी आणि लोकांची मागणी असेल तर शौचालय बसवण्यासाठी ते पाठपुरावा करणार अशी माहिती त्यांनी TV9ला दिली.
महानगरपालिकांनी लावलं होतं. आता अचानक काल ते उचलण्यात आलं. तर जेव्हा विचारलं की तुम्ही हे लावलं होतं, तेव्हा लोकांचा आक्रोश होता. तेव्हा हे सांगितलं होतं की कलेक्टरमार्फत फंडातून लावलेलं गेलं आहे. तर आता कुठे ना कुठे उत्तर दिलं पाहिजे की ते का काढलं. आता यांचं म्हणणं आहे की तिथे जे प्रॉमिनंटचं काम चालू आहे त्यामुळे काढलं, पण तिथे जेवढी चौकशी आम्ही केली तिथे कुठला पण काम प्रॉमिनंटचं काम चालू आहे, पण जिथे हे वादग्रस्त टॉयलेट होतं तिथे काही काम चालू नाही आहे. तर का काढण्यात आलं मला माहीत नाही, महानगरपालिका उत्तर देऊ शकत नाही.
त्यामुळे सर्वसामान्यांचं हित लक्षात घेऊन बीएमसी हे हटवलेलं शौचालय उभारणार का याकडे स्थानिकांचं लक्ष लागलंय. राजेश शिंदे, TV9 Marathi.